तथागत सम्यक संबुद्धांच्या चितेला अग्नी देण्यासाठी सर्वच भिक्षू भिक्षुणी कुणाची वाट पाहत होती, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तथागत सम्यक संबुद्ध जेव्हा पावा या ठिकाणी गेले होते, तेव्हा ते चुंदाच्या आम्रवनात थांबले होते. त्यावेळी चुंदाला माहीत झाले होते की बुद्ध आम्रवनात थांबले आहेत, म्हणून चुंदाने तथागतांना भोजनाचे आमंत्रण दिले व भोजनासाठी उत्तम खाद्य, छान जेवण बनविले होते. तथागतांसाठी चुंदाने पौष्टिक जेवण बनविले, पण ते चुंदाचे जेवण तथागतांना भावले नाही. त्यांच्या पोटात आग होऊ लागली, तरी तथागत ते सहन करीत होते. त्यानंतर ते कुशीनाऱ्याकडे निघाले. रस्त्यात बऱ्याच वेळा ते बसत होते. रस्त्यात जाता जाता ते एका झाडाखाली बसले. तेव्हा आनंदाने संघाटी अंथरली आणि तथागत त्यावर बसत भंते आनंदाला म्हणाले, आनंद, माझ्यासाठी पाणी आण, मला तहान लागली आहे, मी पाणी पिईल. आणि भंते आनंदाने बुद्धासाठी पाणी आणले. तेव्हा तथागतांनी पाणी पिऊन थोडा वेळ विश्रांती घेतली आणि मग ते तिथून निघाले. तथागतांना खूप त्रास होत होता, तरीही ते चालत होते. रस्त्यामध्ये त्यांना आलार कालामाचा शिष्य पुक्कुस मल्लपुत्र भेटला होता. त्याला तथागतांना पाहून खूप प्रसन्नता वाटली, म्हणून त्याने हिंगुळ रंगाची एक शाल भेट दिली होती. तो पुक्कुस मल्लपुत्र गेल्यानंतर भंते आनंदाने त्या शालीने तथागतांचे अंग झाकले होते. तेव्हा भगवंताचे शरीर प्रफुल्लित व दैदिप्यमान होऊन चमकत होते. हे पाहून भंते आनंद तथागतांना म्हणाले, तथागतांचा वर्ण किती निर्मळ दिसत आहे, तथागतांचा वर्ण किती पवित्र दिसत आहे. तेव्हा बुद्ध आनंदाला म्हणाले, असाच वाटणार आनंद, असाच वाटणार. आनंद, दोनच वेळा तथागतांच्या शरीराची कांती अत्यंत निर्मळ, परिशुद्ध, पवित्र वाटते. भंते आनंद तथागतांना म्हणाले, कोणत्या दोन वेळी भगवान? तेव्हा तथागत म्हणाले, भंते, ज्यावेळी तथागताने सम्यक संबोधीचा साक्षात्कार केला होता त्यावेळी आणि ज्या रात्री तथागत निर्वाणास प्राप्त होतात त्यावेळी.
त्यानंतर तथागत सम्यक संबुद्ध भंते आनंदाला म्हणतात, आनंद, जिकडे कुकुत्था नदी आहे तिकडे चल. तेव्हा भंते आनंद म्हणतात, बर भंते. असे म्हणून ते तथागतांना कुकुत्था नदीवर घेऊन गेले. भगवंतांनी त्या कुकुत्था नदीमध्ये आंघोळ केली. तथागत सम्यक संबुद्ध खूपच थकले होते. त्यांनी चुंदाला सांगितले, चुंद, माझ्यासाठी चौदुमती संघाटी अंतर, मी फारच थकलोय रे.
जेव्हा कुणी चुंदाला रागवेल, फटकारेल, तेव्हा
तेव्हा आनंद, तू चुंदाला म्हणशील की आऊस, तुला लाभ आहे, तू सुलाभ मिळवलास, कारण तथागत तुझे जेवण करून महापरिनिर्वाणास प्राप्त झाले. तथागत सम्यक संबुद्ध भंते आनंदाला म्हणाले, आनंद, हे दोनच पिंडपात समान फलदायी आहेत. आता तू म्हणशील कोणते दोन? तर आनंद, ज्या पिंडपाताचे भोजन करून तथागतांना सम्यक संबोधी प्राप्त होते आणि ज्या पिंडपाताच्या भोजनाने तथागत निर्वाण धातूला प्राप्त होतात. तथागत सम्यक संबुद्ध तेवढे थकले होते, तरी पण ते त्या ठिकाणावरून हिरण्यावती नदी पार करून तथागत सम्यक संबुद्ध कुशीनगरच्या मल्लांच्या शालवनात पोहोचतात. तेव्हा ते आनंदाला बोलवितात आणि म्हणतात, आनंद, दोन शाल वृक्षाच्या मध्ये उत्तरेकडे उसे करून मंचक टाकशील. तथागत म्हणतात, खूपच थकलोय रे आनंद, थोडी विश्रांती करतो. आणि तथागत सम्यक संबुद्ध सिंहशय्येत झोपले. तेव्हा शालवृक्ष फुलांनी बहरून गेले होते. त्या शालवृक्षाची फुले तथागतांच्या शरीरावर, काया धातूवर पडत होते. तथागत सम्यक संबुद्ध भंते आनंदास म्हणतात, आनंद, श्रद्धावान लोकांसाठी हे चार स्थान दर्शनीय आहेत. ज्या ठिकाणी सिद्धार्थ जन्मले ती लुंबिनी, ज्या ठिकाणी बुद्धत्व प्राप्त झाले ती बोधगया, ज्या ठिकाणी तथागताने धम्मचक्र प्रवर्तन केले ते सारनाथ.
ह्या चार ठिकाणी श्रद्धावान भिक्षू भिक्षुणी, उपासक
तथागतांची बातमी ऐकून कुशीनाराचे मल्ल स्त्री पुरुष तथागतांची वंदना करण्यासाठी आले होते.
त्यानंतर परिव्राजक सुभद्राने तथागतांचे दर्शन घेण्यासाठी भंते आनंदास विनंती केली. पण भंते आनंद सुभद्राला म्हणाले, आऊस सुभद्र, तथागतांना त्रास देऊ नकोस. तथागत खूपच थकलेले आहेत. भंते आनंदाचे हे शब्द तथागतांनी ऐकले आणि त्यांनी सुभद्राला बोलविले. त्यांनी त्याला भिक्षूची दीक्षा दिली. सुभद्रच भगवंताचे शिष्य झाले, ते शेवटचे शिष्य होत. नंतर तथागत सम्यक संबुद्ध भिक्षूंना म्हणाले, मी तुम्हाला सांगतो की सगळे संस्कार नाशवान आहेत. आळस न करता जीवनाचे लक्ष्य साध्य करा. हेच तथागत संबुद्धाचे शेवटचे वचन होते. आणि त्यानंतर तथागत सम्यक संबुद्धांचे महापरिनिर्वाण झाले. सर्व भिक्षू एकामेकांच्या गळ्यात गळा घालून रडत होते. भंते आनंदाने कुशिनाराच्या सर्व मल्लांना तथागतांच्या परिनिर्वाणाची खबर दिली होती. त्यांनी गाजावाजासहित तथागतांच्या कायाधातूंचा सत्कार करीत नगराबाहेर निघाले आणि नगराच्या सर्व दिशेला ज्या ठिकाणी मुकुटबंधन नावाचे मल्लांचे चैत्य होते त्या ठिकाणी ते गेले. तथागत सम्यक संबुद्धांच्या चितेस अग्नी देण्यासाठी सर्व श्रद्धावान भिक्षू भिक्षुणी, उपासक उपासिका महाकष्यप स्थविरांची पावावरून येण्याची वाट पाहत होते. भंते महाकष्यप स्थवीर पावावरून आले आणि आल्यावर त्यांनी एका खांद्यावर चिवर घेऊन हात जोडून तथागतांच्या चरणावर मस्तक ठेवून वंदना केली आणि भंते महाकाश्यप यांनी तथागतांच्या चितेला अग्नी दिली. बुद्धाची चिता जळू लागली. मगधराज अजातशत्रू, वैशालीचे लिच्छवी, कपिलवस्तूचे शाक्य, अलकप्पाचे बडी, वेठ्ठद्वीपचे ब्राह्मण हे सर्व राजे महाराजे तथागतांच्या धातू मागण्यासाठी कुशीनारांच्या मल्लांना विनंती करीत होते. पण ते म्हणत होते, आमच्या गावात, आमच्या शिवारात तथागतांचे परिनिर्वाण झाले, म्हणून आम्ही भगवंताच्या धातूचा थोडाही हिस्सा देणार नाही. तेव्हा एका ब्राह्मणाने सगळ्यांची समजूत घातली व सर्वांनी तथागतांच्या धातूचे भाग करून आपसात वाटले आणि सर्वांनी आपापल्या राज्यात स्तूप बनविले.